अरे काय बसलाय रे?
आम्ही निवांत बसलोय अंगणात.
टकलू काय म्हणतोय टकलू?
टकलू बी छान छान बसलाय टकलू.
हा, टकलू हसतोय काय? टकल्याला लागा तुम्ही पडताय सारखं लागा खाटवणं कुठं वाटवणं.
बघा तुम्हाला हाणतोय.
का रे, मला दगड हाणतोय बे?
अनु, ए अनु.
ए टकल्या.
तुला कुणी पाडलं? टकली ह्या कुणी पाडलं तुला? हा, तिथं पडली. हा, तिथं पडली खाटवणं वा. फेकू नको दगडा, शांत बस.
अंकिता, काय चाललंय अंकिता?
पलती मांडी काढ अंकिता.
नीट बसावं.
गुडा.
गोड्या बसा जात आता.
काय इथं माझ्या जेवण?
जा, शाळा भरली जा.
म्हणत असेल जेवण आहे का मम्मी पशी बसायला आहे का नाही ग?
मॅडम, आम्ही
माझ्या संग खेळ खेळता काय?
तो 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 कसं मारते बघ त्याला.
सर म्हणतोय मरण. इकडे बस अशी शी.
अगं, तुला दिवसभर सांभाळते ते पुरी आणून त्यासनी मारतीयस तू.
शे शे कर. मोना कुठे गेली? मोना का पप्पाच्या टकोर धरून बसली.
मला जा बता, शाळा भरली आहे, फळ शाळा भरली जावा.
शांत बस की आणू.
बापू ये, शाळा भरली बापू, पळ.
मोना इकडे गुद्दे इकडे सारखी. अगं ते बघ वरडतंय पुन्हा.
लांब लांब बसा र. तूच पुन्हा माग सर जरा. तर दोस्तानो, बघा आमची शाळा कशी भरली आहे. वळीने बसा रे मुलांनो. हा.
अंधारची शाळा आपल्या पप्पांनी ठेवती काय?
नाईट शाळा आहे ना.
तासाला गेलतो आम्ही. तासाला आलोय. तासाला आपण आलोय म्हणजे जनगण म्हणायचं नसतं, प्रार्थना म्हणायची नसती.
ही काय म्हणतंय? ही काय म्हणतंय?
दादा काय तिकडे पिलं नाही. चला एकदा म्हणा, एक दोन.
बापूराव.
बाप जनगण
जेवण झालं का?
काय खाल्लं?
अ पप्पा, तुम्ही सर्व.
मुलांनो, अभ्यास केला का रे?
हो.
काय जेवला रे?
आम्ही अजून जेवलो नाही. आम्ही जेवलो नाही.
कोण कोण जेवले हात करावर.
मी नाही.
बापूराव, तू काय खाल्लं? मटन. <laughs> मोना, तू काय खाल्लं?
मटण खाल्लं.
काय नाही खाल्लं?
काहीच खाल्लं नाही.
कोंबडीचं खाल्लं का बोकडाचं खाल्लं? बोकडाचं खाल्लंय. अन तू काय खाल्लं?
काय खाल्लं नाही. त्याला बरोबर आहे की ग. काय खाल्लं नाही म्हणायला येत नाही तिला.
अंकिता.
हा.
तू कितवीला आहे?
चौथीला.
कोण म्हणलं?
मग.
जाणार आहे अजून.
चौथीला.
पाचवीला.
आणू कितवीला आहे? दहावीला?
आणू तर कितवीला आहे? भुंगे भुंगे भुंगे.
12वीला आहे म्हणते ती.
हा.
आणि गुडली बालवाडीला.
आणो आणो ए आणो मामा म्हण ग, मोठ्यानं म्हण, मोठ्यानं.
पप्पा.
मग अशी काय झालं, दिवस मावळताना मी अण्णाला चहा करून दिला. मम्मी मला दे म्हणतोय. लय अगं आई. मारू नको परस नाही.
अगं मन म्हणल्यावर म्हणत नाही आनंद एक एक म्हणतो मामाला मन म्हणलं तर मग फोन आलं तर म्हणलीच नाही.
मामा म्हणली नाही का?
नाही.
पप्पा म्हणा येतं का हिला?
येतं, मी म्हणलं.
तुम्ही शांत बसा, त्याचं ऐकू बेर येत नाही. हा म्हण पप्पा.
पप्पा पप्पा मामा मी म्हणलंय म्हणते. ए, थांबा, मामा.
तेच ऐका की, तेच ऐका की.
मामा नाही झाकले. अनु मामा पप्पा.
एक एक सांग ना, ही सांगते थांब.
थांबा, आणू सांगते, अनुराधा सांगते.
गुडीच ऐकते ती.
हा.
पप्पा पप्पा.
मामा.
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 पप्पा पप्पा मोठ्यानं म्हण की जा पप्पा. पप्पा म्हण मोठ्याने त्याला पप्पा म्हण ग.
भांड ग तुझ्या संग, भांड ग तिला, भांड भांड तिला.
मोळे इकडे सरक की.
खड.
बापू इकडे सरक.
खड खाती खाती खड खाती खड खाती नाही.
बापू तिकडे सरक.
नाही खात. मग आता कोणी घातलं तोंडात तिला?
खोटा तरी किती बोलतेस ग तू?
अरे, सारखं लक्ष ठेवावं लागतंय, सारखं वाळूचं खड तोंडात घालतंय. ह्या हातानं खातय.
ह्या हातानं खाताय उजव्या.
उजव्या ती उजवाय काय?
डावाय
ती उजवाय.
ड्रंग ड्रंग ड्र. टेंगे आम्ही तो ता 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 टेंगे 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 टेंगे. आणि टेंगे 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 टेंगे
ये.
टेंगे. आम्ही तर खुशी, आम्ही तर खुशी, आम्ही तर खुशी. अजून एक राहिला मित्रांनो. मोये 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 मोये.
बापू, तुला येत नाही काय?
नाही येत तिला. अजून काय ग गुड्डी?
त्याला अगं बघू दे की सरकी तुझंच आहे समजा. या कसं करा टेंगे टेंगे इथे ये. इथे ये, टेंगे टेंगे कर, टेंगे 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 कर बस.
आईचा डोंगर.
पडले आईचा डोंगर. आणू आणू.
आईचा डोंगर. आईचा डोंगर. आईच्या डोंगर.
हा हा, बस बस बस, पाय दुखत्याला बस. काय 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 तू नाचती वे? अगं बाई पडलं. किती गोंधळ करताय, बस की आता शांतता जरा ठेवा की. रोज रात्रीचा पोरांचा असा गोंधळ आहे.
तुम्ही बघत बसा आमचा गोंधळ.
मी का उड्या मारते होते आदानं?
अगं तुम्ही मॅडम असते, आम्हाला नाचायला लावलेलं असतं.
हा, नाचायला तर अभ्यास करा.
अभ्यास काय करू मॅडम? मॅडम हे मॅडम हे क्लिअर हो. टोकर उडलाय.
पेन्सिलचा टोकर मोडलाय वे.
हा, माझा गुमलय.
घुमवूनच तर घुमवण्याच आहे सगळं, दिल तेवढं घुमवून.
अगं गुडीनच माझी शिशी घेतली ग.
काय म्हणायचं, काय म्हणायचं?
जा ना नाचा नाचा जा जा नाचा.
किती वेळा सांगितलं तुला काय म्हणायचं? पेन्सिल म्हणायचं. पाकच हे करताय याच.
अगं माझ्या तीच ध्यानात असतंय ग. ती माझ्या ध्यानात सारखी येते.
जा नाचा. जा नाचा. टकल्या नाच, टकल्या नाच, नाच टकल्या.
चढ की कुठं अगं त्याला
डंडडांग डडडांग डंडडांग डडडांग डंडडांग डडडांग डंडडांग डडडांग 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 थांब.
थांब कुठे?
डंडडांग डडडांग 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 डंडडांग डडडांग डंडडांग डडडांग डंडडांग डडडांग गंधनांग गद्दनांग गंधनांग गद्दनांग गंधनांग गद्दनांग गंधनांग गद्दनांग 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 गद्दनांग.
आता उठा बशा काढते.
ओ पप्पा, पप्पा, कला कला काट खाय सक बोल. कला कला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा,
अगं बाई, अगं बाई. कसं नाचायचं?
आठ,
कसं नाचायचं?
10, 12, 13, 14, 15,
हा? पोरी करते तसं करतोय.
17, 90, 90, 100.